हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्हीही मजेत आहे. आज पाहूया अख्ख्या मसूरची रेसिपी. काय काय ठिकाणी मसूर खूप फेमस आहे. आमच्या घरी मसूरची भाजी केली जाते, म्हणजे आमटी. अख्खा मसूर खूप छान लागतो चवीलाही व पौष्टिकही असतो. पण काय काय लोकांना मसूर खायला आवडत नाही, म्हणून खास व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करणार आहे. मसूरची आमटी कशा पद्धतीने करायची, कारण की आमच्या इथं गठ्ठ मसूर आवडत नाही, पातळ भाकरीबरोबर आम्ही शक्यतो भाकरीबरोबरच मसूरची भाजी करतो, म्हणजे चुरून खायला एकदम छानपैकी लागते. तुम्ही कधीतरी मसूरची भाजी भाताबरोबर व भाकरीबरोबर खा, खूप छान लागते. त्यासाठी मी एक वाटी मसूर घेतले. हे अख्खे मसूर आहेत, ह्याला पावडर लागलेली असते, म्हणून हे आपल्याला तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही हे आदल्या दिवशी रात्री भिजत घातले तरीही चालतील. की मी इथे आखरी मसूर शिजवले आहेत, का कारण की आखरी कडधान्य खूप छानपैकी चवीला लागतात व त्याच्याबरोबर भातही शिजायला घालणार आहे. अख्खा मसूर व भात आज मी जेवणामध्ये करणार आहे व बाजरीची भाकरी खूप छान चविष्ट असे आमचे आजचे जेवण झाले. त्यासाठी चार पाच पाण्याने मी मसूर धुवून घेतला. ह्याचे कारण असे की मसूरमध्ये पावडर लागलेले असते व उग्र असा कसा तरी वेगळाच वास येतो, म्हणून चांगला चार पाच पाण्याने धुवून स्वच्छ करायचा व हिंग टाकायचा. आपल्याला मसूर छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. मसूरमध्ये मी फक्त हिंग घातला आहे, सोडा नाही घालायचा की कोणतेही को पदार्थ घालायचे नाही, फक्त हिंग शिजताना टाकायचा, म्हणजे त्याचा उग्र वास येत नाही. नंतर मी हे ते वाटण काढले आहे. हे छोटेसे वाटण आपल्याला मसूरच्या भाजीमध्ये घालायचे आहे. कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर व दो एक दोन टोमॅटो, ह्याच्यामुळे मसूरची भाजी खूप छानपैकी होते. हे सर्व मी वाटणात घेणार आहे. सर्व आपल्याला शेंगदाण्याचं कुठेही ते वापरायचं नाही, कारण की मसूर शिजल्यानंतर त्याचा गाळ होतो व त्याला शेंगदाण्याचा कूट घालायची गरज पडत नाही. मी फक्त इथं कांदा, टोमॅटो व लसूण, खोबरं ह्याचा वापर करून छानपैकी मसूरची भाजी बनवणार आहे. नंतर कांदा तळायला घातला व त्याच्यात सर्वच स साहित्य मी त्यातच तळायला टाकले, कारण की सेपरेट काही वेगवेगळे जिन्सा तळत बसले नाही. कांद्यातच लसूण व खोबरे दोन्हीही तळायला घातले व नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून तोही चांगला परतून घेतला. मी लगेचच भाकरी करून घेणार होती तव्यावरती, म्हणून आजवर कांदा ते तळून घेतला व नंतर टोमॅटो हे सर्व जिन्सा घालून चांगले तळून घेतल्या.
अशा पद्धतीने तुम्ही मसूर करताल तर खूप छानपैकी मसूर होईल. तुम्हाला वाटणामध्ये आलं घ्यायचे असेल तर घ्या, नाहीतर मी फोडणीमध्ये कट करून आलं घातलं आहे, तेही छान लागते. तुम्हाला वाटणामध्ये आलं घ्यायचं असेल तर ह्या स्टेजला तुम्ही आलं वाटणामध्ये घालू शकता. नंतर अशा पद्धतीने मी वाटण वाटून घेतले. थोडेसे पाणी घालून परत वाटण बारीक करून घ्यायचे, कारण की खोबरे मोठाले राहू राहू शकतात म्हणून. नंतर थोडे पाणी घालून परत मी मिक्सरमध्ये वाटण बारीक केले. इकडे आले छोटे छोटे पीसमध्ये कट केले ते व तडका देण्यासाठी कढीपत्ता व आलं व जिरी मोहरी ह्याचा वापर मी करणार आहे. नंतर क पातेल्यामध्ये तेल घातले. आम्ही ॲल्युमिनियमचे पातेले म्हणजे जर्मलचे पातेले फक्त भाजीला फोडणी देण्यासाठीच वापरतो, नाहीतर आम्ही भाजी केली की लगेचच त्याच्यामधनं भाजी काढून घेतो व स्टीलच्या भांड्यामध्ये मांडतो, कारण की आजकाल खूप आजार पसरले आहेत. म्हणून आपल्याला हेल्दी राहायचे असेल तर थोड्याशा आपणही स्वतः काळजी घेतली पाहिजे, म्हणजे आपले शरीर निरोगी राहू शकते. नंतर आलं व कढीपत्ता परतल्यानंतर मी त्याच्यात जे वाटण आपण वाटले होते, कांदा, लसूण, खोबरं व टोमॅटो ह्याचे हे वाटण मी तेलामध्ये परतायला घातले व थोडीशीच हळद घालायची, जास्तही हळद घालायची नाही, कारण की मसूर शिजल्यानंतर काळपट मसूर दिसते, त्याच्यामुळे हळद तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता, नाही तर नाही. पण हा आपला घरचा काळा मसाला आहे, मी ह्याच्यात दुसऱ्या कोणत्याच मसाल्यांचा वापर करणार आहे नाही, कारण की आमचा काळा मसाला एकदम छानपैकी झालता. ह्याची रेसिपी मी यूट्यूबला शेअर केलेली आहे का खूप चविष्ट असा घरगुती काळा मसाला झाला आहे. तुम्हाला ती रेसिपी पाहिजे असेल तर ना माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच भेट द्या, म्हणजे तुम्हाला तीही मसाल्याचीही रेसिपी सापडेल व खूप छानपैकी आमचा काळा मसाला झालता. नंतर मसाला घालून मी चांगले हे वाटण परतून घेतले. ह्याच्यात दुसरे कोणचेच मी मिरची पावडरही तरीची वापरली नाही किंवा दुसरे एक्स्ट्रा मसाले ह्याच्यात घातले नाही, फक्त काळा घरचा मसाला घालून छानपैकी भाजी बनवली. इकडे आपला कुकरही झालता. पहा गरम गरम मसूर शिजून तयार झालती. अशा पद्धतीने मसूर एकदम छानपैकी मसुरीचा गाळ झाला. आपल्याला बा एकदम मसूर पार एकदम बारीक पिठासारखी की शिजून द्यायची नाही, थोडीशी ती अख्खी अख्खी राहिली की खूप छानपैकी दाताखाली क्रश होते, म्हणून आपल्याला ह्याच पद्धतीने मसूर शिजवून घ्यायची, जास्त शिजवायची नाही. नंतर वाटणामध्ये मी कोथिंबीर घातली व चांगले वाटण परतून घेतले. थोडेसे वरनं परत तेल घातले. नंतर अशा पद्धतीने वाटणाला पहा किती छानपैकी तेल सुटायला लागले आहे. अशाच पद्धतीने कोणत्याही भाज्या केल्या की एकदम छानपैकी भाज्या होतात. आमच्या पूर्ण वाटून गाठून सर्व भाज्या असतात, त्याच्यामुळे एकदम चविष्ट अन्न आम्ही दररोज जेवणामध्ये असते आमचे.
नंतर अशा पद्धतीने चांगले वाटण परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. वाटण घातल्यानंतर थोडेसे पाणी घालून ते वाटण प चांगले परतून घ्यायचे. नंतर ह्या अख्खा मसूर जो शिजलेला होता तो त्याच्यात ॲड करून घ्यायचा व आपल्याला तुम्हाला ह्या पद्धतीने मसूर घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवू शकता, पण आमची तर भाकरीबरोबर व भाताबरोबर चुरून खाण्यासाठी मसूर लागतो, म्हणून आमची तर पातळ आमटी म्हणजे मसूरची भाजी केली जाते, पण खूप छानपैकी झालती. ह्याच्यात न शेंगदाण्याचं कूट घालता किती छानपैकी त्याच्यात त्याला घट्टपणा आलता. तुम्ही नक्की अशा प्रकारे मसूरची भाजी करून घ्या. नंतर चवीनुसार मीठ घालून घेतले व चांगले पाच ते दहा मिनिट कमी गॅसवरती छानपैकी उकळी येऊन दिली, कारण की अगोदरच मसूर शिजलेला होता व आपल्याला आता ह्याला जास्त शिजवून घ्यायची नाही, पण कमी गॅसवरती चांगली तरी येऊस मी उकळी येऊन दिली, कारण की जास्त फुल गॅस केला की आपली भाजीवरची तरी जाऊ शकते व भाजी पांढरी फिकट फिकट दिसते. म्हणून कोणत्याही भाज्या असो एकदम कमी गॅसवरती त्या उकळून घ्यायच्या, म्हणजे गॅसचीही बचत होते व भाजी छानपैकी शिजली जाते व उकळली जाते. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही फुल गॅसचा वापर न करता कमी गॅसवरती कोणत्याही भाज्या असो उकळून घ्या. मग काय घेतलंय ताट, त्याच्यामध्ये मसूर काढून घेतला. खूप छानपैकी भाजी झाली. थोडेसे आलेही दाताखाली जेवताना लागत होते, त्याच्यामुळे एकदम छान सुवास येत होता. जास्तही आल्याचे प्रमाण ठेवायचे नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण आमच्या इथं मापातच आलं खाल्लं जातं, कारण की उन्हाळ्यामध्ये आल्यामध्ये खूप उष्णता असते, त्याच्यामुळे आल्याचे सेवन तुम्ही मापात करा. नंतर अशा पद्धतीने आमचे संध्याकाळचे जेवण होते. भाकरी, भात, मसूरची भाजी व कांदा, लिंबू व काकडी हे छानपैकी आज आमचे जेवण झाले. तुमची कसा वाटला माझ्या अख्ख्या मसूरची रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच माझ्या विविध व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व छोटीशी कमेंटही टाका. अशा पद्धतीने भाजी मी सर्व केली. एकदम छानपैकी मसुरीची अख्ख्या मसुरीची भाजी झाली. तीही आदल्या दिवशी न भिजत घालता आखरी मसूरची भाजी एकदम छानपैकी तयार झाली. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.